कामगार पाहिजे. साईटवर पूर्णवेळ कामासाठी लागणारे इंजिनियर आणि सुपरवायझर पाहिजे आहेत. सकाळी 9 ते संध्याकाळी 6 वाजेपर्यंत. Site engineer 3, site supervisor 2, store keeper 1. पत्ता: द्वारकामाई associate, Dwarkamai group, Dhule. Mobile number 9822895378, 9322006142. मधुमेहासाठी नवसंजीवनी मधुसूदन चूर्ण. मित्रांनो, आता 30 ते 90 दिवसात मिळवा केमिकलयुक्त गोळ्यांपासून कायमची मुक्ती. होय, खरं आहे. मधुमेह हा कुठल्याही प्रकारचा रोग किंवा आजार नसून शरीरातील इन्सुलन्सची कमतरतामुळे तयार झालेली समस्या आहे. तर मग ड्रीम सर्वल कंपनी घेऊन आली आहे आपल्यासाठी मधुसूदन चूर्ण. याचा नियमित वापर केल्यामुळे शुगर लेवल नियंत्रित राहते आणि शरीरातील बीटासिनची संख्या वाढवून टेम्परिया ॲक्टिव्ह करून इन्सुलिनची लेवल व्यवस्थित ठेवण्यास मदत करते. मधुमेह व त्यामुळे होणाऱ्या प्रॉब्लेमसाठी लाभदायक 100% आयुर्वेदिक औषध असल्यामुळे कुठल्याही प्रकारचे साईड इफेक्ट नाहीत. एक महिन्याचा कोर्स फक्त 999 रुपयामध्ये. फरक न पडल्यास पैसे परत. अधिक माहितीसाठी व घरपोच सेवासाठी आत्ताच संपर्क साधावा. Mobile number 9881730311. आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज. जिल्हा परिषद शाळेतील मुलीचा दुर्दैवी मृत्यू. पेनाचं टोपण तोंडात अडकल्याने दुर्दैवी मृत्यू. 7 वर्षीय अर्चना खैरनार हिचा झालाय मृत्यू. निमखेडी गावात हळहळ व्यक्त. पेनाचे टोपण गिळल्याने पहिलीत शिकणाऱ्या विद्यार्थिनीचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. धुळे तालुक्यातील निमखेडी जिल्हा परिषद शाळेत ही धक्कादायक घटना घडली आहे. पेनाचे टोपण श्वासनलिकेत अडकल्याने अर्चना खैरनार या 7 वर्षीय विद्यार्थिनीचा दुर्दैवी मृत्यू झाला. अर्चना खैरनार हिने गिळलेले त्याचे टोपण काढण्याचा प्रयत्न शिक्षकांनी केला तर त्यांना त्यात यश आले नाही. अखेर जिल्हा रुग्णालयात दाखल केले असता डॉक्टरांनी अर्चना खैरनार हिला मृत घोषित केले. अर्चना खैरनार या 7 वर्षीय विद्यार्थिनीच्या दुर्दैवी मृत्यूमुळे निमखेडी गावात एकच हळहळ व्यक्त केली जात आहे. ठाम मत मराठी न्यूजसाठी सोपान देसले, धुळे.
परिषद शाळा निमखेडी या ठिकाणी इयत्ता पहिलीची विद्यार्थिनी अर्चना खैरनार या मुलीने लिहिताना, पेनने लिहिताना व तो पेनाचं जे टोपण असतं ते तोंडात घातल्याने ते तिच्याकडून श्वासनलिकेत अडकलं. ते अडकल्यानंतर आमच्या लक्षात येताच लगेच सरांनी, वर्ग शिक्षकांनी तिला ते काढण्याचा खूप प्रयत्न केला. त्यांच्या पद्धतीने सगळं लगेच आम्ही तिच्या आजीला बोलवून सिव्हिल हॉस्पिटलला एक 10 मिनिटाच्या आत आम्ही तिला ॲडमिट केले. परंतु ते टोपण जास्त अडकल्यामुळे तिचा जीव डॉक्टर साहेब वाचवू शकले नाही आणि तिचं आज दुर्दैवाने निधन झाले.
धुळे शहरातील एकमेव ठिकाण म्हणजे गंगा टाईल्स सप्लायर शॉप. आमच्याकडे सर्व प्रकारच्या टाईल्स उपलब्ध आहेत. यामध्ये ceramics wall tiles, floor tiles, vitrified tiles, steps and riser tiles, parking tiles, kitchen sink, sanitary ware इत्यादी. आपल्याला परवडणार अशा दरात आमच्याकडे टाईल्स उपलब्ध आहेत. यासाठी एकदा अवश्य भेट द्या. पत्ता: गंगा टाईल्स सप्लायर शॉप, 405, micro tower, Wadjai road, Dhule. Mobile number 7057483849. महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.